वाद न घालता वडिलोपार्जित घर, जमीन नावावर कसं करायचं? यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? याची सविस्तर प्रोसेस काय? मालमत्तेशी संबंधित कायदेशीर प्रक्रिया अनेकांना अज्ञात असतात. कुटुंबातील सदस्याने दिलेली किंवा वडिलोपार्जित मालमत्ता आपल्या नावावर हस्तांतरित करण्यासाठी कोणती पावले उचलावी लागतात, याबाबत अनेकजण अनभिज्ञ असतात. या प्रक्रियेत वारसांचा हक्क, आवश्यक कागदपत्रे आणि कायदेशीर बाबी महत्त्वाच्या ठरतात. यामुळे वारसाने आपला हक्क सुरक्षित ठेवण्यासाठी आणि कोणत्याही अडचणी टाळण्यासाठी आवश्यक प्रक्रिया जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. वारसा हक्क सिद्ध करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती जाणून घेऊयात, पण त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही वडिलोपार्जित मालमत्तेवर दावा करत असाल तर तुमच्या हक्काचे वैध पुरावे सादर करणे अनिवार्य आहे. मृत्यूपत्राच्या वसीयत आधारे जर मालमत्ता हस्तांतरित केली जात असेल आणि त्यामध्ये वारसांची स्पष्ट नावे नमूद असतील तर प्रक्रिया सोपी होते. मात्र जर मृत्यूपत्रातील बाबी कायद्याच्या विरोधात असतील किंवा अन्य वारसांना अमान्य असतील तर न्यायालयीन प्रक्रियेची गरज भासू शकते. मृत्यूपत्र नसल्यास मालमत्ता वाटप कसे करावे? मृत्यूपत्र नसल्यास मालमत्ता वाटपात अडथळे निर्माण होऊ शकतात. वारसांमध्ये सहमती असल्यास प्रक्रिया सुलभ होते. यासाठी मालमत्तेच्या मालकीची कागदपत्रे संबंधित सबरजिस्ट्रार कार्यालयात नोंदवणे आवश्यक असते. तसेच कायदेशीर वारसांनी ना हरकत प्रमाणपत्र सादर करून प्रतिज्ञापत्र नोंदवावे लागते. याशिवाय जर मालमत्तेच्या हस्तांतरणादरम्यान कोणताही आर्थिक व्यवहार झाला असेल तर त्याची नोंद करणेही बंधनकारक आहे. इतर महत्त्वाच्या प्रक्रिया. मालमत्ता हस्तांतरणानंतर उत्परिवर्तन प्रक्रिया अनिवार्य आहे. ही प्रक्रिया महसूल विभागाच्या नोंदीत नवीन मालकाचे नाव नोंदवण्यासाठी आवश्यक असते. विविध राज्यांमध्ये या प्रक्रियेसाठी लागणारा खर्च वेगळा असतो. तसेच जर मालमत्तेवर गृहकर्ज असेल किंवा ती भाड्याने लीज दिलेली असेल तर त्या अनुषंगाने आवश्यक कार्यवाही करावी लागते. वारसा हक्काच्या बाबतीत कोणतीही गैरसोय टाळण्यासाठी योग्य कागदपत्रे आणि कायदेशीर प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे गरजेचे आहे. योग्य माहिती आणि नियोजन केल्यास वडिलोपार्जित मालमत्तेचे हस्तांतरण विनास अडथळा पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो.